नमस्कार. मागील आठवड्यात आपण माझी अंगणवाडी या विषयावर चर्चा केली होती. यावेळेस आपण हिवाळा ऋतू या नवीन विषयावरती चर्चा करणार आहोत. हा उपक्रम पालक मुलांबरोबर दिवसभरात केव्हाही घेऊ शकतात आणि मुलाला काही सोपे प्रश्न विचारू शकतात. हे प्रश्न विचारण्यासाठी काहीतरी आपल्याला विषय हवा म्हणून आपण यावेळेला विषय घेतला आहे हिवाळा ऋतू. मुलांशी तुम्ही अशा पद्धतीने प्रश्न विचारू शकता आणि संवाद साधू शकता, जसं की हा कोणता ऋतू आहे? तुला या काही दिवसांमध्ये कोणत्या प्रकारचे कपडे घालावेसे वाटतात? तसंच तुमच्या घरामध्ये जर चार वर्षांपेक्षा मोठे मूल असेल तर थंडीपासून तू स्वतःला कसं वाचवशील? थंडीच्या दिवसात तुला सकाळी आणि संध्याकाळी कसं वाटतं? दुपारच्या उन्हामध्ये गेलं की तुला कसं वाटतं? अशा पद्धतीने मुलांना बोलतं करा. लक्षात ठेवा, या महिन्यातील हिवाळा ऋतूमध्ये ज्या ज्या गोष्टी घडतात त्यावर मुलांना विचार आणि चर्चा करण्यास प्रोत्साहन द्या, म्हणजे मूल तुमच्याशी संवाद साधेल. धन्यवाद.
नमस्कार. आजच्या आपल्या खेळाचे नाव आहे दिवस आणि महिन्याचा खेळ. या खेळामुळे तीन ते सहा वर्षे वयोगटातील मुलांना आठवड्यातील दिवस आणि महिन्याची नावे समजण्यासाठी मदत होते. दिवस आणि महिने याविषयी समज विकसित करण्यासाठी हा छोटासा उपक्रम फायदेशीर ठरतो. या उपक्रमासाठी चेंडू, ओढणी किंवा छोटी उशीची आवश्यकता आहे. ओढणीचा चेंडू करून किंवा छोटी उशी खेळण्यासाठी वापरू शकतो. खेळ सुरू करण्यापूर्वी मुलांसोबत आपण आठवड्याचे दिवस आणि त्याचा क्रम याविषयी चर्चा करूया. दिवस आणि महिन्याविषयी मुलांची समज पक्की झाल्यावर आपण मुलांना सांगूया की माझ्यासमोर उभा राहा आणि मी जो चेंडू तुझ्याकडे फेकणार आहे तो तू झेलायचा आहे आणि मुलाने दिवसाचे नाव सांगत आपल्याकडे तो चेंडू परत फेकायचा आहे. जसे आपण मुलाकडे चेंडू फेकून दिवस पहिला असे म्हणायचे, त्यानंतर मुलाने तो चेंडू झेलायचा व परत आपल्याकडे फेकताना सोमवार असे म्हणायचे. पुन्हा आपण मुलाकडे चेंडू फेकून दिवस दुसरा असे म्हणून आधीसारखेच मुलाने तो चेंडू आपल्याकडे फेकताना मंगळवार असे म्हणायचे. असाच खेळ सर्व आठवड्याचे दिवस संपेपर्यंत आपण खेळायचा आहे. चार वर्षांपेक्षा जास्त वयोगट असणाऱ्या मुलांसोबत हाच खेळ आपण आठवड्याचे दिवस आणि नंतर महिन्यांसाठी घेऊ शकतो. अशा खेळामुळे मुले फार लवकर आठवड्याचे दिवस आणि महिने शिकतात. चला तर मग पटकन हा खेळ तुम्हाला कसा वाटला व तुम्हाला येणारे अनुभव हे आम्हाला सांगायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा नवीन उपक्रमासोबत. धन्यवाद.